नमस्कार, स्वागत आहे तुमचे Himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पालक पनीरची रेसिपी बघणार आहोत. सहसा मुलांना पालेभाजी म्हटले की नको असते, पण पालक पनीर म्हटले की ते आवडीने खातात. तर माझी ही पालक पनीरची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा व आवडली असल्यास कमेंटद्वारे नक्की कळवा. मी इथे पालकाची ग्रेव्ही पूर्ण हिरवीगार राहण्यासाठी काही टिप्स सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. पालक पनीर तुम्ही साधी रोटी किंवा फुलकेसोबत खाऊ शकता. चला तर मग बनवायला घेऊयात. प्रथम मी इथे 3-4 पाकळ्या लसणाच्या व अद्रक हे पेस्ट करून घेतलेले आहे. नंतर गॅसवर पॅन ठेवून 3-4 ग्लास मी पाणी ठेवलेले आहे. हे पाणी पूर्ण उकळून द्यायचे, नंतरच पालक आपण टाकायचा आहे. इथं मी चिमूटभर सोडा टाकलेला आहे. सोड्यामुळे पालक हा हिरवागार राहतो. पाणी उकळल्यानंतर आपण पालक पाण्यात टाकून द्यायचा आहे व तो चांगला मिक्स करून द्यायचा व थोड्या वेळ झाकण लावून ठेवायचा 5-10 मिनटं. पालकाच्या पानासोबत मी एक हिरवी मिरची टाकलेली आहे. तुम्ही जर तिखट जास्त खात असाल तर 2-3 मिरच्या टाकू शकता. 5-10 मिनटं पालक शिजल्यानंतर हा पालक आपण थंड पाण्यात काढून घ्यायचा आहे. मी थंड पाणी साईडला घेतलेले आहे व हा पालक मी थंड पाण्यात काढत आहे. थंड पाण्यातून काढून झाल्यानंतर तुम्ही या पालकाची चांगली फाईन अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरमधून. मी मिक्सरमधून ह्या पालकाची चांगली बारीक अशी पेस्ट केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण पनीर घेऊयात. मी इथे पाव किलो पनीर घेतलेले आहे व त्याचे स्क्वेअरमध्ये असे कापलेले आहेत. हे पनीर तुम्ही पॅनमध्ये थोडं तेल टाकून चांगले फ्राय करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्या पनीरमधले पाणी निघून जाईल. जोपर्यंत हे पनीर फ्राय होत आहे तोपर्यंत आपण कांदा आणि टमॅटो बारीक करणार आहोत. इथे मी 2-3 कांदे हे स्मॉल साईजचे घेतलेले आहेत व हे चांगले मी बारीक करत आहे. कांदा हा बारीक झाल्यानंतर आपले हे पनीर चांगले तोपर्यंत फ्राय झालेले आहे, तुम्ही बघू शकता. हे पनीर फ्राय झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून पॅनमध्ये थोडे तेल टाकून त्यामध्ये जिरे व लाल मिरची टाकायची आहे. इथे तुम्ही खडा मसाल्याचा वापरही करू शकता, तमालपत्रे वगैरे. हे सगळे टाकल्यानंतर आपण बारीक केलेला कांदा ह्यात टाकून द्यायचा आहे व चांगला फ्राय करायचा आहे, जेणेकरून त्या कांद्यामधला कच्चापणा हा निघून जाईल. कांदा चांगला फ्राय झाल्यानंतर आपण त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. हे दोन्ही चांगले फ्राय झाल्यानंतर आपण बारीक केलेला टोमॅटोही टाकून द्यायचा आहे.
बारीक केलेला टोमॅटो टाकल्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे व हे चांगले परतून घ्यायचे आहे, जेणेकरून टोमॅटो आणि कांदा मिळून येईल व ह्याला तेलही सुटेल. मी इथे चवीनुसार मीठ टाकत आहे व हे सगळे 5-10 मिनिटं झाकण लावून ठेवून द्यायचे आहे. तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो चांगला शिजलेला आहे व ह्यामध्ये मी हळद, गरम मसाला व लाल मिरची पावडर टाकत आहे. मी इथे लाल मिरची पावडर 1 चम्मच टाकलेली आहे, कारण की आपण पालकामध्ये हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. व मी इथे चिमूटभर साखर टाकत आहे चवीसाठी. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर टाकू शकता, नाही टाकले तरी चालेल. हे सगळे मिक्स झाल्यानंतर आपण पालकाची पेस्ट केलेली आहे ती टाकून द्यायची आहे व हे चांगले 5-10 मिनिटं शिजवून द्यायचे आहे झाकण लावून. इथे मी पालक शिजवताना जे पाणी राहिले होते ते मी एका फुलपात्रात ठेवलेले होते व हे पाणी मी ह्या पालकामध्ये टाकत आहे व शिजवून द्यायचे आहे. पालक हा चांगला शिजल्यानंतर आपण जे पनीरचे तुकडे फ्राय केलेले होते ते ह्या पालकामध्ये टाकून द्यायचे आहे व पुन्हा हे 5-10 मिनिटं शिजवून द्यायचे आहे. अशा प्रकारे आपली ही पालक पनीरची रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता पालकाचा कलर कसा ग्रीन हा राहिलेला आहे. इथे मी दुधाची मलाई राहते त्या मलाईची पेस्ट करून गार्निशिंगसाठी वरतून क्रीम म्हणून टाकलेली आहे. तुम्हाला माझी ही पालक पनीरची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.